pandharichi vari हा सिनेमा तुम्ही पाहिला आहे का? ज्येष्ठ अभिनेत्री आशा काळे, जयश्री गडकर, अशोक सराफ यांसारख्या कलाकारांनी सजलेला हा चित्रपट नक्कीच पाहण्याजोगा आहे. आषाढी एकादशीच्या निमित्तानं pandharichi vari हा चित्रपट आपल्याला टीव्हीवर नक्की पाहायला मिळतो आणि रसिक देखील आवडीने हा चित्रपट पाहतात. या चित्रपटात लक्षवेधी ठरलेलं एक गाणं dharila pandharicha chor हे तुम्हाला आठवतं का? हे गाणं प्रचंड गाजलं होतं. हे गाणं अभिनेते बकुळ कवठेकर आणि nandini jog यांच्यावर चित्रित करण्यात आलं होतं. nandini jog कळत नकळत, वाजवू का, थांब थांब जाऊ नको लांब, दे धडक बेधडक अशा चित्रपटांमधून झळकलेल्या nandini jog या चित्रपटात खूपच सुंदर दिसत होत्या आणि आजही त्या तितक्याच सुंदर दिसतात. त्या सध्या काय करतात, कुठे राहतात असे अनेक प्रश्न तुम्हाला पडले असतील. याचीच माहिती आज आम्ही तुम्हाला देणार आहोत. nandini jog या मूळच्या अकोल्याच्या, पण सध्या त्या पुण्यात राहतात. अभिजित जोग यांच्याशी लग्न केल्यानंतर पुण्यातच त्यांनी आपला संसार थाटला. सध्या त्या आपल्या कौटुंबिक जबाबदाऱ्यांमध्ये व्यस्त आहेत. तर मग तुम्ही pandharichi vari हा चित्रपट पाहिला आहे का? तुम्हाला हा चित्रपट आवडला का? हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.